इमॅजिकल युनिव्हर्सिटी अमेरिका युएसए यांच्याकडून राजेंद्र बनसोडे यांना मानद डॉक्टरेट. कोल्हापूर आंतरभारती शिक्षण मंडळ कोरगावकर हायस्कूल सध्या शा. कृ. पंत वालावलकर हायस्कूल येथील क्रीडा शिक्षक, राष्ट्रीय प्रशिक्षक यांना त्यांनी केलेल्या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करिता इमॅजिकल युनिव्हर्सिटी अमेरिका युएसए यांच्याकडून मानद डॉक्टरेट सन्मानपूर्वक देण्यात आले. बनसोडे सरांनी सदर बजार, विचारे माळ, कावळा नाका, कदमवाडी, कपूर वसाहत, बापट कॅम्प येथील होतकरू विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत जिल्हा, विभागीय, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय तसेच क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीची दखल घेऊन देण्यात येणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती खेळाडू पुरस्कार विजेते खेळाडू घडवित आहेत. तसेच होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. शासनाच्या विविध मास्टर ट्रेनिंग, अभ्यास मंडळ, बालभारती तसेच एस सी ई आर टी राज्य शैक्षणिक संशोधन केंद्र पुणे येथे नवीन शारीरिक शिक्षण अभ्यासक्रम तयार करण्यासाठी निवड या ठिकाणी केलेले उल्लेखनीय कार्य, कबड्डी, बेसबॉल या खेळातील राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रशिक्षण कार्यशाळा व पंच म्हणून तसेच विविध सामाजिक उपक्रम राबविले. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असे समजून आतापर्यंत सत्तावीस वेळा रक्तदान केले. स्वच्छता, आरोग्य, सामाजिक समस्या यावर जनजागृती केली. वृक्षारोपण व संवर्धन करत आहेत. या अशा केलेल्या कार्याबद्दल सरांना ही पदवी प्रमुख पाहुणे शास्त्रज्ञ डा. प्रतीक मुंगेकर, माननीय कर्नल समीर मोहिते यांचे हस्ते प्रदान करण्यात आली आहे.
Solemnly pledge to uphold the value of knowledge, faith and service that this esteemed institution represents. I vow to use this recognition as a beacon of inspiration to further cause of education, compassion, and human dignity. I commit to striving for